GONDIA जिल्ह्यातील आमगाव तालुक्यातील बणगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत आता रुग्णांसाठीच नव्हे तर कर्मचाऱ्यांसाठीही धोकादायक बनली आहे. गेली अनेक वर्षे जीर्णावस्थेत असलेल्या या इमारतीचे छत गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे कोसळले. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या प्रकरणामुळे आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेनंतर प्रशासनावर तीव्र टीका होत असून आता तरी प्रशासन जागे होऊन नवीन इमारत बांधण्याकडे लक्ष देईल अशी मागणी जोर धरू लागली आहे. ही घटना घडताच तातडीनं आरोग्य सभापती आणि जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुरेश हर्षे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. स्थानिक नागरिकांच्या मते या आरोग्य केंद्राची इमारत अत्यंत जुनी आणि धोकादायक आहे. अनेक वर्षांपासून या इमारतीच्या दुरुस्तीकडे किंवा नवीन इमारत बांधण्याकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. परिणामी पावसाळ्यात छताचे प्लास्टर कोसळण्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे येथे येणारे रुग्ण आणि सेवा देणारे कर्मचारी यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. प्रशासनानं तात्काळ या गंभीर समस्येची दखल घेऊन नवीन आणि सुरक्षित इमारत बांधावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.